Hingoli जिल्ह्यातील बसेसची कमतरता असल्यामुळे प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल होत असून प्रचंड गर्दीमुळे प्रवासी तसंच ड्रायव्हर आणि कंडक्टरच्या जीवाला धोका निर्माण होत आहे. यामुळं MAHARASHTRA राज्य परिवहन व्यवस्थापक यांना राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून Hingoli आगाराला जास्तीत जास्त गाड्या सोडण्याची विनंती करण्यात आली आहे.
काँग्रेस MAHARASHTRA प्रदेश सरचिटणीस. Hingoli जिल्ह्यामध्ये बस डेपोमध्ये बऱ्याचशा बसेसचं प्रमाण कमी असल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये प्रवाशांना ये जा करण्यासाठी खूप सारी अडचण होत आहे. आगार व्यवस्थापनामध्ये बस स्टँडला गेल्यानंतर मी बघितलं तर तेथील बऱ्याचशा ज्या काही जे प्रवासी जाणार आहेत त्या प्रवाशांच्या एस टींच्या जे काही संख्या कमी असल्यामुळं, बसची व्यव संख्या कमी असल्यामुळं प्रवासी एका एका बसमध्ये जास्तीत जास्त शंभर ते दीडशे प्रवासी प्रवास करतात. त्यामुळं त्या प्रवाशाच्या प्रवास करण्यामुळं त्या प्रवाशांचा तर जीवाला धोका आहेच, तर त्याचनंतर वाहक असेल, चालक असेल यांच्यासुद्धा जीवाला धोका आहे. Hingoli जिल्ह्याची परिस्थिती बघायला गेली तर अतिशय ग्रामीण भागामधला हा जिल्हा आहे, पण इथली बसची संख्या ही अतिशय कमी आहे. त्यामुळं प्रवाशांमध्ये मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. बसच्या फेऱ्या कमी असल्यामुळे प्रवाशांना जो काही दैनंदिन गावावरून शहर जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी प्रवास करावा लागत आहे, त्या ठिकाणी त्या प्रवाशांना मोठ्या प्रमाणामध्ये अडचण येत आहे. त्या दूर करण्यासाठी माझी माननीय व्यवस्थापक साहेब, राज्य परिवहन महामंडळ यांना विनंती आहे की Hingoli जिल्ह्यातील आगार प्रमुख आगाराला जास्तीत जास्त बस बसेस कशा पद्धतीने उपलब्ध करून देता येतील, तसेच Hingoli जिल्ह्यामध्ये बसच्या फेऱ्या कशा वाढवता येईल यासाठी प्रयत्न करावे. या अनुषंगाने आम्ही राज्य परिवहन महामंडळाकडे राष्ट्रवादीच्या माध्यमातून विनंती करत आहोत.